काही दिवसांपूर्वी पाईपलाईन रोड येथे मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला जीवघेणे भ्याड हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणारे बजरंग दल आणि त्यासारख्या जातीवादी संघटनेवर कारवाई करण्याबाबत आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. चार दिवसात बजरंग दलाचे व त्यांच्यासोबत असलेले जातीवादी संघटन पदाधिकारी कार्यकर्ते यांना सदर घटनेत आरोपी करून अटक न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. समस्त भारतीय संविधानप्रेमी समाज आपणास तक्रारी अर्ज करत अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास अहमदनगर शहरात रामवाडी भागात स्थानिक नागरिकात किरकोळ वाद झाले होते. त्यांनी ते मिटूनही घेतले, परंतु काही वेळाने बजरंग दलाचे आणि काही जातीवादी संघटनेचे पदाधिकारी यांनी चाळीस ते पन्नास गुंड सोबत घेऊन हत्यारे दांडके सोबत रामवाडीत घुसले. ज्या प्रकारे या जातीवादी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते रामवाडीत घुसले त्यावरून स्पष्ट दिसत होते की यात जातीवादी संघटनेला अहमदनगर शहरमध्ये मोठी दंगल घडवून आणायची होती, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे या गुंड्यांचा डाव फसला. त्यामुळे या जातीवादी संघटनेच्या टोळ्यांनी शहरात वातावरण दूषित करण्याच्या हेतूने चितळे रोड येथील दर्ग्यावर दगड आणि दारूच्या बाटल्या फेकून पुढच्या दिशेने निघाले आणि दिल्ली गेट जवळील मस्जिदीवर दगड आणि बाटल्या फेकत सदर गुंड्यांची टोळी तशीच तोफखाना पोलीस ठाणे मार्गाने सावेडी व पाईपलाईन रोडच्या दिशेने निघून गेल्याचे समजले. या जातीवादी टोळीने तोफखाना पोलीस ठाण्यासमोर सुद्धा धिंगाणा घातल्याची चर्चा आहे. पोलिसांच्या मागे असल्याने तोफखाना येथून ही टोळी विभागली गेली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.